हां, तर चला. तर हो का, ही आहे बघा मंदिर भैरवनाथाचं. तर इथं आलोय बघा आम्ही आता. हा, अंकुलीचं. हा,
मंदिर.
हे हो का.
आलेलो आहे मी आता.
हा, वाजली बेल वाजली.
मग काय आहे, तुला लहान लहान होते ना आधी.
हा. चला की आहे, चला की आतमध्ये चला.
नारळ बाहेर बाहेर
पाया पडून या इकडे साईडला.
मग कागदात देवा पुढला गुलाल द्या की थोडा.
झालं इथलं तर दर्शन झालं बाई आतमधलं आता. तर चला आता काय त्याला म्हणते ते हो पप्पा, प्रदक्षिणा. प्रदक्षिणाच.
त्यांनी फाडला तिकडे.
हा, तर इथं आता हाय, चला आता तिकडे जाऊ आपण पलीकडे. आता असंच फिरत फिरत चालत आता घरी जाऊ आपण तेवढं आता. हाय काकू.
भारी वाटतंय ते लग्न पण होते काय बरं?
हो, लग्न नसते.
तसंच काहीतरी दिसतंय.
मोठी यात्रा आहे अहो.
लय चैत्र महिन्यात असती.
यात्रा भरती इथली.
लय मोठी असती.
मोठी.
कोण कोण अंकुलीला आलं होतं, कोणा कोणाला देव आहे ती पण सांगा आम्हाला.
हा.
त्या नावानं चांग भलं.
कळूल आहे.
कल्लोळ आहे बघा तिथं.
कलूळ.
तिथं पण चला.
हा.
हो, नारळ.
चला. हा, इथं काय त्याला म्हणतात, नारळ फोडण्याची सोय आहे बघा इकडं. हाय वाटतं, इथंच फोडते ते.
ती आता आली की
.
हे आहे बघा जोगेश्वरीचं मंदिर.
घ्या.
पादुका ना, मग ते झालंच की, पण मंदिरच आहे ना पण तरी पण. तर चला आता आपलं तर झालंय बघा. हे लागले पाया पडायला बघा आता. धर का तुमच्या.
हो का, इथं कळूल आहे बघा आतमध्ये.
लय मोठी आहे विहीर अशी.
ए पोरे, जाऊ नको जवळ.
लय आत आहे लांब.
हो का? पाणी आहे की अहो?
कुठं जवळ जाऊन काय जाळीत नाही. हो.
अगं बाय बाय बाय, लय आतमध्ये आहे की अहो.
उई, लय अंदर आहे.
एवढा कल्लोळ आहे.
ते तोर आहे, ते कटा आहे तेवढा.
होय.
असं
बघा कल्लोळ.
ही असं बांधतो.
देवाची म्हणते ना गाठलेला म्हणते तसं काम आहे.
ओके, आता तिकडच बसले ते.
थोड्या वेळ देवाच्या म्हणजे ह्याच्या दरबारात बसूया, थोडासा विश्रांती घेऊया. या इकडं.
आणि मग निघू जाऊ आपण. तर आता आपण आलोय बघा माळू मध्ये. तर इकडं उ, उ. ती माकडं लागली ती अडवणी करायला मला बघून. हो कोय, किती छोटी छोटी पिल्ला आहे ती. हो कोच. चला आतमध्ये दर्शन बिर्शन घेऊया आता. चला. चला. पडला ती दुसऱ्या द्या हातातलं तुमच्या. ती घे ना. ती घे.
त्याला दिलं काय? बाहेर नाही ना कुठं दाखवायचं?
परडीत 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 नाही तो.
हा, पेरडीतच आहे. आम्ही
तिथं एकच परडीत असतं, एवढाच आहे का?
हाय की.
परडीत एक घरात असतं.
हाय की परडीत.
ह्या परडीत देवाच्या.
कुठल्या देवाच्या?
दोन्ही देवाच्या परडीत.
सगळं कसं आहे?
निवडवाडी.
थोडं थोडं भरा.
अशी आहे बघा यमाई देवी.
कुठनं असंच घ्या वर्षाला, असं त्यांनी लावायला सांगितलं या.
आणि राहिलेला आपण घरी देव देवाला भरू.
लावा. त्या ह्याच्यात ठेवायचं. कशात ठेवायचं?
ही पीठ मीठ घरी लक्ष्मी न्यायची आधी रास उद्या
ठेवली सगळी तिथं आतमध्ये.
ती ठेव राहू दे की ही.
कारणाला आपण ताट
कशाला ठेवा, कुठे ठेवायची?
आपल्या ह्याच्यात घ्यायची ग कशात.
भरताना.
मग त्या ताटातच ठेवा की मग.
अगं ताटात आता पिटन ही.
चला आता एक असा प्रदक्षिणा घालू आणि आपल्या आपल्या वाटेला जाऊया. चला मग. ओ अय माकडं पाणी पिते ती नारळातलं. ओक ती तर काय खायला लागलं या.
काय रे? हे द्यावं इकडे, इकडे द्यावं. ती नाही केळी द्या.
केली.
नाही ते
ओय ओय ओय.
करता द्या की.
केळी खात नाही ती ते.
खातेत की हो का.
हे बरं.
ओय.
दे की मग.
तू अर्धी.
जरी की हातात त्याला काय चावतंय बे जाऊ.
मी मी थांब थांब, मी मी मम्मा मी.
हा.
हा धरा धरा.
धर.
हे तू हस
ऐकून घेत यावं. हे पिल्लू.
ती आंघोळ करायला त्या.
आयो. ओके, बारकी पिल्ली, ओके, ओके, पिल्लू. ए, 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 ए.
चावले. वरण तिथं हानल चापट.
ऐ.
<laughs> कसं वाटलं आता? आता कसं वाटलं? <laughs> हा, त्याला खाऊ देत नाही.
अयो, बोटले तर ना, बोटले त्याला.
हा, इकडं बघा खांडवा कसा आहे. हा, कसा आहे लागले ते पवायला काय ते त्यातनं पवायला लागले अजून काय.
कुठं आहे ती?
आणि सगळ्यात मोठा बसलाय बघा.
घेऊ त्यात.
हा, हे कसा बसलाय केळी खाते तर निवांत.
ती बारकं कसं खाते, टुक, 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 टुक तुमच्या.
हम्म.
हे तर नारळाचं पाणी पित बसलं इथं.
नको बाबा, नको बाबा.
तर चला.
नारळाचं ते फळा की बाबा अर्धा.
हम्म.